नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय अशी प्रणाली दिसत आहे. तर बंगालच्या उपसागरात साधारणपणे या ठिकाणी एक कमी दाब क्षेत्र आहे आणि आपल्या अरबी समुद्रातसुद्धा आपल्याला गुजरात लागून भाग असलेला या ठिकाणी हलकीशी चक्रवात स्थिती निर्माण आहे. तर या दोन्ही प्रणालीमुळे वर महाराष्ट्राच्या जोड क्षेत्र तयार झालेले आहे. साधारणपणे या ठिकाणी अरबी समुद्राचे वारे, उत्तरेकडचे कोरडे वारे आणि बंगालच्या उपसागरात वारे एकत्र येत आहे आणि इतक्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पुढील तीन दिवस महाराष्ट्रात बऱ्यापैकी जिल्ह्यात पावसाची शक्यता कायम असणार. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे. तर पुढील तीन दिवसामध्ये आपल्याला सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्याबाईनगर, परभणी या जिल्ह्यामध्ये आपल्याला पुढील तीन दिवस पावसाचा जोर कायम राहणार. या ठिकाणी विजांच्या कडकडासह मध्यम ते हलक्याशा पावसाची शक्यता कायम. तर कोकण किनारपट्टीला सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस कायम असणार आणि मध्य महाराष्ट्रातसुद्धा आपल्याला अधूनमधून आपल्याला हलकीशी सरी पाहायला मिळणार आणि विदर्भाच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलके मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. आणि उत्तरकडचे कोरडे वारे सक्रिय असल्यामुळे आता महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये पावसाने कमतरता झालेली आहे. या ठिकाणी कोरडं असं वातावरण होत आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावतीचे उत्तरकडे भाग या ठिकाणी हवामान कोरडं दिसत आहे. आणि छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या काही भागामध्ये गारपीटसुद्धा होऊ शकते. याचं मुख्य कारण आहे उत्तरेकडचे कोरडे वारे ना येत आहे आणि बंगालच्या उपसागराचे वारे, अरबी समुद्राचे वारे एकत्र यामुळे या ठिकाणी सो थोडीशी गारपीट होण्याची शक्यता आहे. जास्त काय होणार नाही, पण पाऊस तर मात्र राहणार या मराठवाडा विभागामध्ये पुढील तीन दिवस. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजची अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.